मित्रांनो, आज अं, त्या दिवशी चोराड्याचं मैदान झालं आणि बकासूरने एक नंबर केला. त्याच्या पाठीमागं पण मैदान झालं चोराड्याच्याच फाटीचं, तिथं पण एक नंबर. वेगवेगळे पैरे बैलाचा. आता ह्या रेकॉर्ड असं झालंय, बकासूर म्हणले की जसा क्रिकेट म्हणला सचिन तेंडुलकर तसं बकासूरचं काम झालंय. फॅन आहेत सगळे. आता ही लोक उभी राहिले चारी साईडनं, आपले लोक आहेत ती सगळे फॅन फक्त कशासाठी की बकासूर सोबत फोटो काढायचे आणि मोहिल शेठ यांच्या सोबत सेल्फी काढायचे. मोहिल शेठ, अं, ह्या नंदीनं ना तुमचं मला वाटतं सगळं जीवनच बदलून टाकलं. काय सांग चला.
नाही, प्रत्येक गोष्ट बदलून टाकली. म्हणजे आपल्या नशिबात बी नव्हतं ते पण आणून दिलं त्यांनी.
हम्म.
प्रत्येक गोष्ट.
मोहिल शेठ, अं, बकासूर ज्यावेळेस अं, आपल्या दावणीला जन्मला नव्हता त्यावेळेस अं, कसं असायचं दावणीला, म्हणजे तुम्ही असायचा का गोट्यात?
हो, बारीकपणापासूनच गोठ्यात होतो, कारण का बैलांचा नाद पहिल्यापासूनच आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे.
कारण आपल्या मुलाखती मी बघितला तुमच्या एका, तुमच्याकडे जुन्यातला पण एक बैल आहे, चांगला दहा अकरा वर्षापूर्वीचा बैल आहे. अं, त्यामुळं दिसतंच की कायम तुमच्या दावणीला बैल आहे, ती शर्यतीची असतील किंवा शेतीची असतील, गुरं असतील किंवा गायी असतील, म्हशी. ज्यावेळेस अं, त्याचा जन्म झाला त्यावेळेस असं वाटलं की आपल्या दारात आता लक्ष्मीच एक आली, कारण तो आला दावणीला आणि तुमचं संपूर्ण जीवनच बदललं.
हो हो संपूर्ण बदललं.
आता तुम्ही कॉलेज कितीपर्यंत केलं?
बारावी.
हम्म. आता बारावीला ज्यावेळेस तुम्ही जात होता कॉलेजला त्यावेळेस आपला बकासूर पळत होता का?
हम्म, नाही, दुसरी बैल पळत होती आपली.
नाही ना?
सावकार म्हणून बैल होता.
हम्म.
दहावी पास झाल्यावर घेतला होता, तेव्हा तो बैल पळत होता, म्हणजे चार बैलामध्ये.
हम्म. आता मोहिल शेठ, असं झालं असेल की कधीतरी जी मुलं तुमच्या सोबत असायची त्यावेळेस त्यावेळेस जी क्रेज नव्हती, आता त्यांना त्यावेळेस मोहिल, फक्त मोहिल बारावीचा विद्यार्थी एक मोहिल आणि बकासूर. आता म बकासूर म्हणलं ना तर मोहिल शेठ, तुम्हाला मोहिलचा मोहिल शेठ केलं की आता पोरं काय बोलतात की बाबा एक साधा मुलगा आपल्यासोबत कॉलेजला होता, आता शेठ झालाय, महाराष्ट्रात शेठ म्हणून ओळख आहे. असा कधी किस्सा घडलाय का त्यांच्यासोबत?
नाही, सगळीच बोलतात, कारण का सगळ्यांचंच प्रेम आहे आपल्यावरती.
हम्म.
आपण कधी कोणाला वाईट बोलत नाही.
हम्म.
त्यामुळे सगळी पोरं असतील, फॅन असतील, सगळ्यांचा जीवच आपल्यावर.
हम्म.
त्यामुळे नाही कोण काय बोलत.
मोहिल शेठ, अं, त्यांचा मित्रांनो मला एक स्वभाव आवडतो, कायम शांततेत बोलतात आणि एकदम विचार करून बोलतात. आता भरपूर बकासूर म्हणलं ना प्रेक्षकांची इच्छा असते बकासूर फायनल आले की त्याची बाईट पडली पाहिजे, आपण पण ती इच्छा पूर्ण करत असतो. त्यांच्या आम्ही एवढ्या बाईट घेतो पण ते कंटाळा कधी करत नाहीत. कायम प्रेक्षकांच्यासाठी त्यांना माहित आहे प्रेक्षकांना बघायचं असते की नक्की आज नियोजन कसं झालेलं किंवा काय. काय हो मोहिल शेठ, आता ही मला वाटते तिसरी मुलाखत सलग, तरी देखील तुम्ही असं कंटाळत नाही कधी?
हम्म. नाही, काय होतं, अं, सगळी आशेने वाट बघत असतात की कधी मुलाखत पडते बकासूरची, त्यामुळे त्यांच्यासाठी करावं लागतं तेवढं.
हम्म. हम्म. आता सकाळपासून किती इथं फॅन किती आलं फोटो काढाय?
भरपूर येऊन गेले फॅन, जिथं जाईन तिथं फॅनच आहे.
हम्म. हम्म.
आता फॅन लोकांनी काय सांगचाल नक्की कधी फोटो त्यांना काढायला भेटतील किंवा काय, कारण बैलाला आराम पण अं, गरजेचा असतो.
हा, बैल कसं आहे, एकदा फायनल झाली ना मग तुम्ही किती पण फोटो काढा, एक दोन एक दीड तास आम्ही इथं जागेवर थांबलेला असतो, कारण का बक्षीस बिक्षीस घेतो तवर तवर सगळ्यांना फोटो काढून देतो.
हम्म. हम्म.
तर सकाळी आम्ही तीन वाजता निघतो, तो येऊन पण यायला लेट होतो, लगेच बैल पळून येतो, त्यामुळे त्याला कुठेतरी परत सेमीफायनलला पळायचं, फायनलला पळायचंय.
हम्म.
थोडी विश्रांती भेटली तर तो जास्त पळू शकतो.
हम्म.
त्याला विश्रांतीच नाही भेटली तर आता दुपारी पण नाही का बैल बसला होता, दोन तीन त्याचे फॅन आले फोटो काढायला, तर त्यांना बघून लगेच उठला.
हम्म. हम्म.
तसं झालं तर मग विश्रांती भेटत नाही बैलाला, कारण का बैल बाहेर आल्यावरती जास्त खात पित नाही.
हम्म.
विश्रांती भेटली तर बैल त्यांच्यासाठी दोन उड्या जास्त पळतो.
हम्म. म्हणजे मित्रांनो मी हा प्रश्न त्यांना काय विचारला, कारण कसं असतंय त्याला तीन फेऱ्या दिवसात पाहायचं असतं, तो मुका प्राणी आहे, तो सांगू शकत नाही की मला आराम करायचे बाबा, मला बसू द्या. तुम्ही फोटो काढत असता, त्यांचंही असं म्हणणं असतं मोहिल शेठ यांचं किंवा फोटो काढा तुम्ही, पण ज्यावेळेस फायनल होईल त्यानंतर काढा, कारण जर आता त्यांनी सांगितलं जर जास्त गर्दी झाली तर तो उठतो आणि आराम म्हणजे जास्त आराम जर भेटला तर दोन उड्या तर तुमच्यासाठीच पाहणार आहे आणि जसं तुमचं प्रेम आहे ना ते अजून वाढवणार आहे. तर मोहिल शेठ आता फॅन फॉलोइंग अशी त्याची झाली, त्याचा इन्स्टाला आता मी बघितलं त्याच्या पोस्ट, एखाद्याच दहा जरी फॉलोअर्स असले ना त्याने इन्स्टाला पोस्ट टाकली तरी पाचशे सहाशे लाईक असतात त्याच्या त्याच्या पोस्टला फक्त.
नाही, त्याचा फोटो पाडला की सर्वजण त्या फोटोला लाईक करतात, व्हिडिओ असो फोटो असो काही टाकलं तरी त्याला लाईक होतात, त्यामुळं जास्त पळते.
हम्म. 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 त्या दिवशी मी त्यांना विचारलं तुमचे फॉलोअर्स किती झाले, त्यांनी सांगितले एक लाख ऐंशी हजार. एवढे फॉलोअर्स होत असतात तर असं वाटलं का की बाबा ह्यो बैल जीवनात आला आणि फॉलोअर्स नाहीत तर सगळ्या जीवनाचेच म्हणजे बदलूनच गेलं सगळं. म्हणजे काय तुमचे जे दिवसातला दिनक्रम असेल किंवा घरच्यांचं तुमच्याबद्दल जी असेल मत असेल किंवा मित्र लोक असतील तुमचे, आज तुम्ही लांब लांब फिरायला जाता चार चाकी गाडीतून, काय वाटतं?
नाही काय, जिकडं फिरायला जाईन तिकडं कुठं जाईन तिकडं बकासूरचे फॅन असतात. म्हणजे जी गोष्ट आपल्या नशिबात बी नव्हती ती गोष्ट बकासूरमुळे मिळली.
हम्म. मोहिल शेठ, एक तुमचा मी जुना व्हिडिओ बघितला, अं, कोणीतरी मुलाखत घेतलेली, बकासुर ज्यावेळेस त्याला मुरकी होती नुसतीच, त्याला व्यसन नसायची, तर त्यावेळेस लोक काय काय त्या ह्याच्यातून बोलले, तुम्ही सांगितलं पण ते हसायची ती बघून, ते म्हणायचे हा बैल आता पळेल का, त्याला व्यसन नाही किंवा वडत वडत न्यायला लागतोय. ते आज त्या बैलांना मोडीतच काढले सगळं. म्हणजे माझी बैलाची उंची पाहिजे किंवा शरीर दाटी तशी पाहिजे, मोठ्या मापाचा पाहिजे, देखना पाहिजे.
हे सगळं मोडून टाकले त्याने, जे आतापर्यंत सगळे रेकॉर्ड जेवढे रेकॉर्ड होते तेवढे रेकॉर्ड मोडून टाकले त्याने, त्याचे नवीन रेकॉर्ड तयार केले डायरेक्ट.
हम्म. हम्म. आणि मोहिल शेठ आपल्या बकासूरने एक जी चांगली कामगिरी केली ना, त्याचा फायदा आता बैल गाडी मालक आहेत ना, जे शेतकरी आहेत त्यांना होतोय. का तर मोरे सरकार कायम पुकारत असतात की गावठी बैलांचा देव. आता ही जी ह्या जातीची बैल आहेत ना, कोण घेत नव्हतं, ती दुसऱ्याच मार्गाने जात होती ती विकायला, पण आता त्यांना जीवदान भेटलंय.
पहिलं कसं सगळी म्हैसुरी बैल, खिलार बैल, म्हणजे असे गावरान दर्शी बैल ह्यांना कोण डिमांडच नव्हतं.
हम्म.
त्यामुळे आता ह्या बैला बसून काय आलंय की जे पण घरच्या गायला कसलं कोण झालं, दर्शी हो गावरान हो कुठल्या बी टाईपचं झालं तरी ते घरातली काय म्हणतात की आपण ट्राय करून बघूया एकदा, झालं तर आपल्या नशिबाने, ज्याच्या त्याच्या नशिबात असतं, बाकी काय विषय नाही.
हम्म. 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 हम्म.
की त्याला जीव लावतात आणि त्याला कुठेतरी थोडं ट्रेनिंग देऊन बघतात, काही काही पळतात काही नाही पळत, ते बाकी नशिबाचे खेळ असतात.
हम्म. हम्म. म्हणजे जसं तुमचं जीवन त्यांना बदलून टाकलं ना, तसं सामान्य शेतकऱ्या शेतकऱ्यांचा पण फायदा करून दिलाय, कारण किमती वाढल्या.
हो, कारण का पहिलं गावरान बैल दर्शी बैलांना पण जास्त इज्जतच देत नव्हतं, त्यामुळे आता सगळी त्यांना पण इज्जत द्यायला लागलं.
हम्म. आता तुमचे मित्र आहेत सहकारी, कारण मित्रांनो कसं असतंय, मोहिल शेठ आहेत ना, त्यांच्यासोबत सहकार्य असतात, त्यांच्या सहकार्याने पण हे घडत असतं. मोहिल शेठ ही एकाचं काम नाही. आता गुदाबाई आहेत, कायम त्यासोबत असतात. आज त्यांचे बी दोन आज बाई काय सांगतात, मोहिल शेठ आहेत तुमच्या सोबत, आज तुम्ही त्यांना एक मोहिल म्हणत असाल कारण तुमचे खास मित्र आहेत, पण दुनिया त्यांना मोहिल शेठ बोलते. आज जेवण करताय, धाब्यावर जाताय, बैलासोबत येताय, बकासूर आहे, हिंद केसरी झाला कितीतरी वेळा, काय सांगचाल आज काय आनंद आहे?
आनंद तर खूप आहे.
हम्म.
आता बैलाकडनं काय अपेक्षाच नसते आमची, जाईन तिथं बैल गुलालातच ठेवतो आम्हाला.
हम्म. हम्म.
मग आनंद तर रोजच होतो आम्हाला.
हम्म. आता तुम्हाला मी सकाळी आल्याला विचारलं तुम्हाला कंटाळा येतो का, तर तुम्ही म्हणता आम्ही घरी कंटाळतो, पण बकासूर सोबत जाय कधी कंटाळत नाही. तीन ला दोन ला किती दावे उठू द्या.
नाही, याच्यासोबत आलं ना बैलासोबत काही टेन्शन असलं ना मागचं वगैरे काय सगळं विसरून जातं.
हम्म. हम्म.
मग आपलं दिनक्रम काय असन, मग काय मागचं काय असन टेन्शन वगैरे सगळंच विसरतं.
हम्म. तुमच्या घरच्यांना पण अभिमान वाटत असेल आज एवढा स्टार बैल आहे त्यासोबत येत आहे.
पहिले घरचे पण ओरडायचे की नको जात जाऊ, काय तुला भेटतंय बैला मागे हेन ते वगैरे नाही का.
हा.
पण आता बै घरचे पण म्हणतात की जात जा म्हणून.
हम्म. म्हणजे बकासूर मुळेच फक्त, असं दुसऱ्या बैलासोबत आला तर काय होणार?
हो.
म्हणजे बघा मित्रांनो, मोहिल शेठ पण हसते ती, त्यांना पण कळालं. कारण का तर त्या बैलाच्या सानिध्यात राहायला सगळ्यांनाच आवडतं. आज मुंबईवरून पुणे असेल किंवा लांबून लांबून लोक त्याला व्हिडिओ कॉल करतात, त्यांनी सांगितलं बघतात त्याला. आणि ह्या मैदानावर ज्यावेळेस बकासूर येतो त्यासाठी खास बकासूरला बघण्यासाठी येतात. मोहिल शेठ, एखादा हिरो जर माणूस एखादा काय म्हणतो आज कंटाळा आलाय, नको जायला, काम लय केले रानात, पण त्यासाठी आवर्जून लोक येतात, त्याच्यासाठी काय सांगचाल?
नाही, कारण का बैल त्यांचा आहे, म्हणजे त्यांना वाटतं की बैल कुठेतरी आपलं, त्यामुळं त्याच्यावर प्रेम आहे आणि सगळ्यांचा जीव आहे, त्यामुळे त्याला बघायला तो कुठं बांधलेला असला तरी बघायला येतातच त्याला.
मोहिल शेठ, आता तुम्ही एवढ्या मोठ्या बैलाचं मालक आहे, त्याचं एक रेकॉर्ड आहे बकासूरचं, तर आता इथनं पुढची जबाबदारी कशी आहे? कारण जबाबदारी एवढा बैल आपल्या दावणीला आहे.
नाही, आता बैलांचा अपेक्षा पूर्ण केल्या, त्यामुळं बैल आपण नाही पळवला तरी आप- प्रेक्षकांच्या प्रेमासाठी बैल आपलं सगळं केलं, त्यामुळे ते करायचं.
हम्म. मोहिल शेठ, आता त्याला तुम्ही पहिल्यांदा डोंगरात सोडत होता, आता आत्ताच्या घडीला त्याला असं कधी सोडता कधी बाबा आता जुन्या आठवणी त्याच्या पहिल्या किंवा एखाद्या दिवस आठवड्यात त्याला सोडावा?
सोडतो अधून मधून, जास्त आरामावर असले की बैल
हम्म. हम्म. मग काय आगाऊपणा करतो का?
करतो ना, बरोबर. घरी आगाऊपणाच करतो, लय मारतो घरी सगळ्यांना.
आता तुमच्या ते मामांचे त्यांच्या नावावर बोलतो अर्णव, अर्णव ना?
मामांचा मुलगा आहे तो.
हा, मामांचा मुलगा अर्णव, अर्णव शेठ, त्यांना पण अर्णव शेठ बोलतात. त्यांच्यासोबत कसं काय असतं ते पण मला त्या मुलाखतीत गोट्यावर दिसले.
हो, नाही, ग- शाळेत न- शाळेला सुट्टी असल्या की गोठ्या येऊन गोठ्यावरच असतो दिवसभर.
हम्म. मोहिल शेठ, तुम्हाला एक विचारतो, ज्यावेळेस आपला बैल पळतो का नाही, महाराष्ट्रभर चर्चा असते, त्यावेळेस एक वेगळीच क्रेज असते आणि मालका मालकाकडून प्रेक्षकांच्या पण भरपूर या मालकांना करावं, एखादा प्रेक्षक आला तर त्याला असं समजून सांगावं, तर त्याबद्दल काय सांगायचं?
नाही, आपल्याकडं म्हणजे भरपूर लोक येतात नाही का, अं, काय बैलाला हे चालू आहे ते चालू आहे विचारतात, काय ट्रेनिंग, आमचा बैल थोडा खालून कमी पळतो, वरती जास्त पळतो, मग खालून पळण्यासाठी काय करायला लागेल त्यांना सांगतो आपण सगळं.
हम्म. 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 आता नवीन तुमच्या दावणीला एक बैल बघितला मी, सेम त्याच्यागतच आहे, बाळ्याबाई नाव आहे ना त्याचं.
हो,
कामगिरी करेल का तो पुढं दिसतंय?
करण ना, शंभर टक्के दिसतंय त्याच्यात.
हम्म.
तुला बघितलं का तुम्ही, काय वेगळं पण जाणवलं?
सेम तेच कॉपी तसंच तो, काहीच फरक नाही.
हम्म. हम्म. मित्रांनो, हे साखर आहेत, त्यांचे बी दोन शब्द घेऊया. हे पण लांबून आले. काय सांगचाल, आज मोहिल शेठच्या मांडीला लावून बसलाय तुम्ही मांडी?
काय मी ते फोन येतोच मैदानावरती.
हम्म.
जर सांगितलं ना की आपल्याला जायचंय उद्या, तर सकाळचं उठून लवकर गोठ्यावर जायचं, तिथनं मग यायचं.
हम्म. हम्म. तरी घरातली काय बोलतात का की बाबा आता उद्योग सोडून इकडे निघालाय?
घरातली तर आता काय प्रत्येकाचं म्हणजे काय ना काय असतंच, घरातली तर बोलणारच, पण कसं आहे बैलाचा आपल्याला नाद आहे, बैल तालुक्याचे आमच्या शान आहे, त्यामुळे आम्ही बैला संग येतोच.
हा. हम्म. हम्म. मोहिल शेठ, मित्रमंडळी एवढं प्रेम देते, हे कदाचित बकासूरमुळे सगळं घडलं असेल हा?
हो. सकाळी म्हणजे फोन केला ना, मग आता सूस बसून पंधरा किलोमीटर लांब राहतो तो, सकाळी फोन केल्यावर थंडी गारठ्याचं सकाळी उठून तिवून गोठ्यावरती येणार.
हम्म. हम्म.
एवढं प्रेम आहे बैलावरती सगळ्यांचं.
मोहिल शेठ, मी आता भरपूर मुलाखती घेतो, फिरत असतो मैदानातून, त्यातनं एक अभ्यास मला जाणवला, मला पण झाला की बकासूर सोबत पाहण्याची इच्छा असते, तर पुढच्या माणसाला तुम्ही काय सांगचाल की बाबा ती जर त्यात पात्रता पुढच्या बैलात असली तर आपण शंभर टक्के पायरा देऊ? कारण कसं असतं, त्यांची इच्छा असते पण त्या रेंजचा बैल नसतो.
हो. कसं होतं की आता काय होतं, कुठला बैल बकासूरच्या गळ्यात घातला तरी गुलाल भेटतो, पण काय होतं तो बैल जेव्हा साथ देतो तेव्हा तो गुलाल भेटतो, नाही तर काय काय बैल बकासूरच्या गळ्यात घालून बी गट काढू शकतात, सेमीला मार खातात.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपला बैल तिन्ही फेर त्याला साथ देऊ शकतो, तर तुम्ही बिंदास बकासूर मागायला या.
हम्म. हम्म.
पण आपला बैल जर साथ देऊ शकत नाही तर ते मागून अर्थ नाही, कारण का तुमचा बी त्याच्यात अं, तोटा आहे, आमचा बी तोटा आहे. कारण का तुम्हाला गुलालाची अपेक्षा असते की आणि आपल्याला गुलालाची अपेक्षा असते, बाकी काही विषय नाही.
हम्म. हम्म.
तुमचा बैल तिन्ही फेर त्याला साथ देऊ शकत असेल तर तुम्ही बिंदास बकासूर मागा, तुम्हाला बकासूर भेटणार.
हम्म. मित्रांनो, हा प्रश्न खास तुमच्यासाठी होता. ज्यावेळेस आपण आपल्या बैलाला पायरा बघत असतो त्यावेळेस आपल्या बैलाची कॅपॅसिटी बघितली पाहिजे. आज बकासूर सारख्या बैलासोबत घालायचं, कमीत कमी त्यांनी सांगितलं जसं त्याच्या गळ्यात पाहायला पाहिजे, ते शंभर टक्के बैल येतील. अजून काय अपेक्षा राहिल्यात का बकासूर सुटणं, बाबा ह्या अपेक्षा आमच्या राहिल्यात,
नाही, कुठलीच अपेक्षा नाही राहिली.
सगळ्या पूर्ण केल्या. ही नितीन काका पण तुमच्या सोबत असतात, तर त्यांच्याविषयी काय सांगचाल, कारण कायम तुमच्या सोबत.
काय आज साम्राज्य आणलाय, गट पास केला त्यांनी, सेमीला थोडं तीन नंबरला उतरली गाडी, कारण का साम्राज्य त्यांच्याकडे असतात कंटिन्यू आपल्या सोबत आहे पहिल्यापासून.
हम्म. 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 एकनिष्ठ आहे
एकनिष्ठ आहे, लय एकनिष्ठ आहे, लय धिंगाणा घालतात.
मोहिल शेठ. आता ज्यावेळेस गुलाल होतो का नाही त्यावेळेस आज दिवसभर इथं तुम्हाला बघत असतो, निवांत बसलेला असता किंवा तिकडे स्टेजकडे असता. ज्यावेळेस संध्याकाळी इथनं बकासूरला भरता त्यावेळेस कसं कसं नियोजन असतं की बाबा आता दहाव्यावर जायचं का डायरेक्ट घरी जायचं, कसं असतंय? कारण मुलं सोबत असतात तुमची.
नाही का होतं की बैलाला थोडी विश्रांती पाहिजे असते, कारण का बैल तीन फेऱ्या पळायला असतो, त्यामुळे इथून बैल भरला की आपण हॉटेलवर जाऊन थांबतो.
हम्म.
ती बैल जरा उतरवतो, विश्रांती बैल करतो, आम्ही जेवण करतो आणि तिथून परत बैल भरून डायरेक्ट घरी जातो.
हम्म. चालतंय मित्रांनो, त्यांचं आपण सगळं विचारलं आणि मोहिल शेठ यांना आपण अं, जेवढे प्रश्न विचारले त्यांनी आतोनात चांगली उत्तरं दिली. मोहिल शेठ, एवढा तुम्ही आमचा आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद.